नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Rasika's Recipes Marathi मध्ये. चला तर आज बनवूया शेंगदाणे आणि गुळाचे लाडू. तर बघा, लाडू बनवून तयार आहेत, एकदमच छान असा टेक्स्चर आलेला आहे. चला तर बघूया शेंगदाण्याचे आणि गुळाचे लाडू कसे बनवायचे. तर फक्त गूळ आणि शेंगदाणे दोनच पदार्थ वापरून आपण हे लाडू बनवणार आहोत. तर बघा, हे लाडू बनवण्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि एक वाटी गूळ घेतला आहे. बघा, जेवढं शेंगदाणे घ्यायचं तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तर तुम्ही अर्धा किलोसाठी अर्धा किलो गूळ घेऊ शकता, अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी. चला तर मग आता कढई चांगली तापवून घेतली. आता बघा, मी कढई चांगली तापवून घेतली आहे. तर आता काय करायचं, तर जे शेंगदाणे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर बघा, एकदम स्लो गॅसवरती मी हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर बघा, म्हणजे लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून काय होईल तर शेंगदाणे लवकर करपणार नाही, तर ते खरपूस असे भाजले जातील. तर बघा, शेंगदाणे असे खरपूस भाजले की काय होतं, तर ते जास्त दिवस लाडू टिकतात. त्यासाठी आपल्याला चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मी असं परतवत परतवत भाजून घेणार आहे. तर बघा, मी आता मीडियम फ्लेमवरती हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर बघा, हे शेंगदाणे भाजण्यासाठी एक 15 ते 20 मिनिटांचा वेळ लागतो. तर बघा, अशा पद्धतीने हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, शेंगदाणे आणि गुळाचे लाडू हे खूप पौष्टिक असतात. तर याचे शरीराला खूप फायदे आहेत. तर तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा मुलांसाठी हे लाडू बनवू शकता. तर बघा, ही अशी परफेक्ट अशी रेसिपी आहे आणि हे एकदमच सोपे बनवायला लाडू आहेत, त्याचबरोबर हे टिकाऊसुद्धा आहेत. चला तर मग शेंगदाणे चांगले असे भाजून घेतलेले आहेत. चला तर आता हे शेंगदाणे एका ताटात काढून घेऊया. तर बघा, हे चांगले असे थंड होऊ द्यायचे. तर इथे शेंगदाणे मी थंड होण्यासाठी एक 5 मिनटं या अशा पसरट ताटात ठेवणार आहे. तर बघा, इथं मी 5 मिनटं शेंगदाणे ठेवलेत. आता याची साल काढून घेऊया. तर आता मी ज्याची साल सहज निघते असे शेंगदाण्याची साल काढणार आहे, सगळ्याची साल काढणार नाही. चला तर तुम्ही सगळ्याची सुद्धा काढू शकता. तर बघा, इथं मी अर्ध्यांची काढलेली आहे. तर बघा, इथं मिक्सरचं भांडं घेतलं आणि या मिक्सरच्या भांड्यात मी आधी शेंगदाणे घातलेले आहेत, जेणेकरून काय होईल तर ते गूळ जर आधी घातला तर ते भांड्याला चिकटला जातो. त्यामुळे हे मी शेंगदाणे आधी घातलेत आणि आता घातणार आहे गूळ. आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर हे कसं करायचं, तर चालू बंद करत आपल्याला मिक्सर हे बारीक करून घ्यायचं आहे. तर इथं बघा, इथं मी मिक्सरला फिरवून घेतले. आता हे काढून दाखवते. तर बघा, छानसं असं मिश्रण तयार झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, अजिबात भांड्याला हे चिकटलेले नाही, कारण की आधी आपण शेंगदाणे घातले होते म्हणून. तर चला तर मग आता लाडू बनवून घेऊया. तर लाडू बनवण्यासाठी काय केलं, तर मी हे बघा, हाताच्या मुठीत जेवढं हे मिश्रण बसेल तेवढं घेतलं आणि त्याचे लाडू बनवायला सुरुवात केली.
तर तुम्ही काय करू शकता, तर इथे एक वाटी घेऊन वाटीच्या प्रमाणाने पण लाडू बनवू शकता. हे मी थोड्या छोट्या आकाराचे लाडू बनवलेले आहेत. तुम्हाला आवडतील तेवढ्या आकारात तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर बघा, छानपैकी असे हे लाडू बनवून तयार होतात. एकदम झटपट रेसिपी आहे, त्याचबरोबर दोनच पदार्थात होते आणि एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि लाडू कसे झालेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग हे असे आपले लाडू बनवून तयार आहेत, एकदमच पौष्टिक. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.